तर हा हॅलो नमस्कार, तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर खूप म्हणजे खूप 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 साऱ्या दिवसांनी ना का मोठा व्हिडिओ येतो आहे. तर इकडे ना मी मार्केटला गेलेलो, तर मला कापड आणायचं होतं, कारण आमच्या छोट्या छोट्या पोरी येतात त्यांना आहे ना कपडे शिवायचे होते, तर कटपीसमधून कापड आणायचं होतं. तर इकडे ना मी नेटकंच निघालो रात्रीच्या टायमिंगला ना, हा बनी ना याचा म्हणजे प्रत्येक वेळेस आहे गाडी आम्ही बसलो रे बसलो आणि ना याला झोप लागतीच लागते, 100% हा झोपतोच झोपतो. तर डायरेक्ट हात आणि पाय पुरे जाम होऊन जातात याला पकडून पकडून. तर इकडे ना मार्केट असलं लखलख करत होतं ना, खूप म्हणजे खूप इतकं सारं चमकत होतं ना, सगळीकडे चमक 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 चमक. एक दसरा दिवाळी म्हणजे माझे ते दसऱ्यापासून ना कंटिन्यू मार्केट चमकतच आहे, कधी पण जा कधीही लाईटिंग त्या पडलेल्याच आहे, तर रस्त्यांनाही आणि दुकानांनाही. तर असं हे आमचं वरतून ब्रिजवरतून आहे ना, तर हे असं काही संभाजीनगर हे दिसत होतं. तर इकडे ना आम्ही ते म्हणजे चाललेलो, तर आम्हाला मार्केटला दुसरं जायचं होतं, पण त्या मार्केटला दुकानं सगळे बंद होते, त्याच्यामुळे मॅपवर चालत चालत आम्ही डायरेक्ट गुलमंडीत गेलो. आम्हाला वाटलंच नव्हतं आम्ही डायरेक्ट गुलमंडीत जाऊ म्हणून डायरेक्ट. तर हे मॅप आहे ना कधी कधी इतकं दगा देतं ना, खूप म्हणजे खूप दगा देतं. आणि तर असंच मॅपच्या नादी लागलं आणि असं पुढं चालत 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 गेलो, चालत म्हणजे गाडीवरच, पण डायरेक्ट गुलमंडीच लागली. खतरनाक ना इतकं मॅपचा खूप कधी कधी मॅप येण्याचा वाईटही तितकंच आहे आणि चांगलंही तितकंच आहे, कारण कधी कधीही काही करतं. त्यानंतर येताना चिकनची भाजी म्हणजे कच्चं चिकन आणलं, तर त्याची मी भाजी केली. आता ही भाजी असली भारी झालेली ना, तर म्हणजे आणि एक दीड एक महिना झाला असेल त्याच्यानंतर मी घरी चिकन बनवते आणि भाजी का आत्ताचा, आणि ती भाजी पटकन शिजतच नव्हती, कारण ती होती गावठी कोंबडी, तर त्याच्यामुळे ती भाजी काही पटकन शिजाना. पण कशी बशी तिच्या पाणी टाकून टाकून पाणी टाकून म्हणजे नॉर्मल पाणी टाकून इतक्या वेळ टाईम शिजवली, पण ती माझ्या मते एक तासाच्या वर मिनिट झाले, पण मग ती काही शिजतच नव्हती. आणि इकडं फायनल आम्ही जेवायला बसलो आणि बनीच्या डॅडाला भाजी तर इतकी आवडली, खूप म्हणजे खूप भाजी आवडली. आणि बनी ना फक्त सूप पितो, कारण लाल मिरचीची भाजी हिरव्या मिरचीची भाजी बनी काही खातच नाही. फक्त आहे ना एक आपण नॉर्मल दूध आपलं मीठ टाकलं ना, मीठ आणि हळद, तशा भाज्या तो खातो, नाही तर बाकीच्या खात नाही. आणि इकडे ना त्याच दिवशी ना रात्री कोजागिरी पौर्णिमा होतं, तर इकडं काजू बदाम वगैरे ना मला दूध करायचं होता, कारण आहे ना आमच्या सोसायटीमध्ये ना मोठी कोजागिरी होती, पण आहे ना इकडे असा प्रॉब्लेम आहे ना, रेंटवाले आणि ऑनर यांचेही ना खूप सारे भेदभाव करतात, त्याच्यामुळे ऑनर पार्टी करत होते आणि त्याच्यामुळे म्हटलं आपण मस्त अशी घरीच करू पार्टी.
तर इकडे ना मी मस्त अशी एक काजू बदाम वगैरे दळून घेतलं आणि ते पण जास्तच पावडर नाही केली त्याची, नॉर्मल हे केलं. आणि इकडे ना मी दुधामध्ये ते टाकलं आणि दूध असं उकळत होतं उकळत होतं, खूपच सारं उकळत होतं आणि ते एकदा ते खाली गेलं, पण त्याला नंतर मी जाऊ दिलं नाही डबलनी. तर इकडे मस्त असं दूध वगैरे रेडी, म्हणजे जो याच्यात आहे ना असं. आणि ना आपण जे डेअरीचं दूध आणतो ना त्याच्यात आणि पिशवीच्या दुधात खूप सारी टेस्ट इतकी चेंज राहते. हे दूध आहे ना डायरेक्ट पिवळं दिसतं डेअरीचं आणि हे बाकीचं दूध जे राहतं ना पिशवीचं ते कधीच पिवळं दिसत नाही. प्रत्येक वेळेस ते पावडरचंच राहतं आणि प्रत्येक वेळेस ते व्हाईटच दिसतं. तर असं काही राहतं, असे काही सगळेच फसवणुकीची दुनियाच आहे आजकाल. त्याच्यामुळं कोणाला बोलून कोणाला जज आपण करत नाही. तर इकडे ना माझं दूध वगैरे ना याच्यात काजू बदामाची पावडर वगैरे टाकून आहे ना दूध असं मस्त रेडी झालं. आणि त्याच्यात आहे ना जास्त काही नाही, फक्त एक वेलची टाकली, काजू बदामाचे पाच सहा पाच सहा असे तुकडे टाकले ते आणि ते ना ग्राइंड करून घेतले आणि ते मी दुधामध्ये टाकले. तर इकडे ना याचा जो खालचा जो मिक्सरच्या भांड्यात जी साखर आहे ना ती चिपकलेली होती. आपण आहे ना मिक्सरमध्ये साखर जी दळतो ना ती डायरेक्ट आहे ना खाली भांड्याला चिपकून जाते. आणि बऱ्याचदा माझ्याकडून असंच होतं, कारण आपण ग्राइंड करतो ना तेव्हा ते भांडं गरम होतं, गरम होतं तर साखर डायरेक्ट आहे ना आतली डायरेक्ट मेल्ट होती, ती डायरेक्ट चिपकते भांड्याला. तर इकडे ना माझं दूध वगैरे झालं आणि फर्स्ट टाईम बनीने ना दूध पिलं पहिल्यांदा. याच्या आधी ना म्हणजे मागच्या वर्षी पण आहे ना बनी फक्त एकाच वर्षाचा होता, तर तेव्हा त्यांनी काही पिलेलं नाही. आणि इकडं आम्ही दूध मस्त चंद्राला दाखवत होतो, पण त्याच्यावरती जी मलाई आलेली ना त्याच्यामुळे चंद्रच दिसत नव्हता. तर त्याच्यामुळं ही बनीच्या डॅडाची माझी खूप सारी चिडचिड होत होती.
दिसला का चंद्र जाऊ दे.
ते म्हणे चंद्र दिसत नाही, आता मी म्हणत होती तर मी चंद्र दाखवलंच याच्यामध्ये चंद्र. आणि डायरेक्ट जी साय बाजूला केली ना त्याच्यामध्ये चंद्र दिसतच होता. मी आतमध्ये ना मी चमचा घ्यायला आली कारण आणि ना तो चमच्याने जी साय बाजूला काढली ना तर त्याच्यामध्ये चंद्र लगेच दिसला.
ठेवला नाही एकच मिनिट ना.
तर तुम्हाला दिसतोय का नक्कीच सांगा. तर असे याच्यावरून आमचे कोजागिरीच्या दिवशी रात्री भांडण होत होतं काय याच्यावरून, का ते बोलले चंद्र दिसणार नाही आणि मी बोलली चंद्र दिसाल. साय मी बाजूला काढली आणि चंद्र डायरेक्ट स्पष्ट दिसायला लागला, गोल गोल दिसायला लागला चंद्र त्याच्यात.
खाली गेला का? चंद्र का हातात दिसला का चंद्र?
तर चंद्राला दूध वगैरे दाखवलं आणि हळदी कुंकू वगैरे दुधालाही चंद्रालाही ते सोडलं. आता याचं शास्त्र काय आहे मला एक गोष्टी टाईप माहिती आहे, जास्त काही डीपमध्ये मला माहिती नाही.
असा नाही ते चंद्राला का हळदी कुंकू.
कोजागिरी का साजरी करताय, का साजरी करताय म्हणजे हे हिरकणीचं शिवाजी महाराजांचं ते तेव्हाचं ती स्टोरी माहिती आहे, पण दुसरी तर ती मला सर्च करून एक विचार करावा लागेल त्याचा.
हा हॅलो नमस्कार, तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला.
तर इकडे ना मला आम्ही मार्केटला गेलेलो आणि तिकडून मी कापड आणलेलं.
काम तर सगळं आवरलंय, काम सगळं आवरलं म्हणजे सगळं किचन वगैरे सगळं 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 आवरलं आणि खूप म्हणजे खूप आनंद होतोय आज माझं काम खूप पटकन आवरलं.
आता आहे ना इथं माझं काम तर सगळं आवरलेलं होतं, जे आम्ही रात्रीचं गेलेलो तेव्हा, तर ते कापड आणले ना तर इथे ना मला ड्रेस बनवायचे होते.
तर काम वगैरे आवरलं आणि त्यानंतर आहे ना माझी देवपूजा पण झाली, मस्त अशी छोटीशी रांगोळी काढली आणि इकडं मस्त अशी देवपूजा ही मस्त अशी झालेली आहे.
तर इथे देवपूजा वगैरे कंप्लीट करून घेतली, कारण आहे ना देवपूजा वगैरे घरातले कामं आवरले ना तर तेव्हा ना माणूस एकदम डायरेक्ट माइंड पण फ्रेश राहतो, आपण पण फ्रेश राहतो.
आणि हे वरती बैल आहे ना, हे बैल पोळ्याचे तसेच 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 इकडं पाटावर उचलले तिकडे ठेवलंय. तर त्यानंतर आहे ना आज आहे ना मला एक काम करायचं.
आणि घरातलं काही एक काम असं उरलेलं नसलं ना तर भारी वाटतं, म्हणजे समोर दुसरं काम पण मनपूर्वक माणूस करतं.
तुम्हाला आवडेल तर नक्की कंटिन्यू व्हिडिओमध्ये राहा. आणि इकडं छान रांगोळी पण काढली मस्त अशी.
तर इकडे ना रांगोळी, बाहेरची रांगोळी वगैरे टाकून वगैरे झाली आणि इकडे ना मी ड्रेस शिवायला बसली.
तिची रांगोळी पण म्हणजे हे कापड आहे, तर ह्या कापडाचं ना मला हे शिवायचं आहे आपलं एक माझ्या जावाची मुलगी आणि एक माझ्या बहिणीची मुलगी.
आता आहे ना याचं ना मला टॉप शिवायचं आहे आणि जो खालचा जो कपडा होता ना त्याचं मला आता हे टॉपसाठी ना हे कापड भारी बरं का, हे मी दमनला राहायचे तेव्हा 450 रुपये मीटर होतं आणि मला संभाजीनगरला हे फक्त मला 250 रुपये मीटर भेटलं.
तर ते असा वेस्टर्न टाईप ड्रेस जो का आपला दिवाळीला वगैरे असा घालता येईल या टाईप, तर त्याच्यावर आहे ना याचं स्कर्ट शिवायचं आहे, या सेटिंगच्या कापडाचं स्कर्ट आणि याचं टॉप. आता कसं कॉम्बिनेशन होईल आता ते शिवल्यावरच मेन समजेल का त्याचा लुक.
तर याचा मला शिवायचं आहे टॉप आणि ह्या कापडाचं शिवायचं आहे मला ब्लॅक कलरच्या सेटिंगच्या स्कर्ट आणि हा जो आहे ना ग्रीन कलरचा त्याचं शिवायचं आहे मला वेस्टर्नच लुक द्यायचे दोन्हींना पण, असं फ्रॉक टाईप असं वेगळं शिवायचं.
आणि हे जे आहे याचं कॉटनचे, याचं पण वेस्टर्न टाईपच शिवायचं आहे. हा कॉटन आहे पण याला जसं आपण लुक देऊ ना तसं होईल. आता बघू आपण का होतं कसं. आणि हे ना हे माझे कस्टमरचे ब्लाऊज आहे, हे मदर आणि डॉटर सेम नाही आहे, हे नवरवरचं आहे आणि ते तिच्या आईच्या नवरवरचं आहे, म्हणजे हे वेगवेगळं आहे.
आणि हे ना हे आहे मदर डॉटरचे ब्लाऊज. मदर डॉटरचे म्हणजे सेम नाही आहे, एकाच मदर डॉटरचे आहे, पण ते वेगवेगळे आहे, त्याचं कॉम्बिनेशन ते वेगवेगळं आहे.
असं हे ब्लाऊज
हे पण हे जी डॉटर आहे तिच्या ना वरवरचं आहे आणि जे खालचं आहे ते तिच्या मम्मीच्या नऊवारवरचं आहे.
असं कसलं भारी वाटतं ना, मस्त असं छोटं छोटं भारी. हे पण झालेलं रेडी. आता याला हुक्क लावून मला द्यायचं आहे.
असं नऊवारही वेगवेगळे आहे, कलरनी सगळेच वेगवेगळे आहे.
हे ना हा बनी ना रिकामे काम करतो, त्याने ड्रावर ओढून घेतलं याने खाली.
तर हे असं काही मी ब्लाऊज शिवलेलं यावरचा असं काही गळा टाकलेला आहे याचा.
आणि हा असा गळा, हे आहे मदरचं आणि ते पहिलं दाखवलं ते आहे डॉटरचं.
तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा तुम्हाला असे काही स्टिच करून लागत असेल तर नक्की DM customise वगैरे करू शकता.
कसं आहे ब्लाऊज नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर इकडे ना मी ड्रेसच्या कटिंगला बसली. तर मला आहे ना दोन ड्रेस शिवायचे होते, एक माझ्या जावाच्या मुलीला आणि एक माझ्या बहिणीच्या मुलीला. तर असे दोन ड्रेस मला शिवायचे होते. तर इकडे ना मी दोन पदर जॉईन करून घेतले आणि त्याचा जो सेंटर पाडून आहे ना रिटर्न त्याचे चार पदर केले. तर याच्या मार्जिन वगैरे आपली जी 3-3.5 इंच वरती मार्जिन टाकली आणि त्याच्यानंतर खाली राऊंडमध्ये कट करून घेतलं. तर इकडे ना आता हा ड्रेस आहे ना आता कोणाला काहीच समजणार नाही, हा जेव्हा लास्ट होईल तेव्हाच तो समजेल. तर इकडे म्हणजे स्कर्ट जे आहे ना ते नॉर्मल स्कर्ट नव्हतं, त्याला ना मला प्लेटा प्लेटा टाकायच्या होत्या. आणि फर्स्ट टाईम म्हणजे याच्या आधी मी बरेचसे शिवलेले, पण संभाजीनगरला आल्यानंतर आहे ना मी हे असं काही ते ट्राय करते आणि ते पण घरच्या पोरींवर पहिल्यांदा ट्राय करणार आहे याचा. तर इकडे ना हे माझं टॉप रेडी झालेलं होतं. मागून आहे ना अप डाऊनचं टॉप होतं, मागून नॉट टाकल्या मी आणि पुढून पूर्ण पूर्ण म्हणजे माझे ते गुडघ्याच्या वरती येईल, म्हणजे कमरेच्या नॉर्मल खाली येईल असं हे टॉप झालेलं. पण हे आता घातल्यावर असलं क्यूट दिसणार आहे ना, आता खूप म्हणजे खूप भारी दिसणार आहे. आणि हा आहे बॅकचा लुक आणि हा पूर्ण ड्रेस झाल्यावर असा काही ड्रेस दिसतो. चला व्हिडिओ आवडला असेल लाईक.